मुंबईची वाढती लोकसंख्या लक्षात घेता वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाला आळा घालण्याच्या उद्देशानं मेट्रो प्रकल्पाचं उद्घाटन नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलंय मेट्रो प्रकल्पाच्या तीन मार्गांचं उद्घाटन सद झालंय हे मुंबईचं ऑफिसच्या वेळेतलं दैनंदिन दृश्य आहे पण आता तुमचं आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाचं स्वप्न अवघ्या काही मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे अरे ते बी केसी हा एक तासांचा तुमचा प्रवास अवघ्या बावीस मिनिटात पूर्ण होईल कारण या मार्गावर भुयारी मेट्रो तुमच्या सेवेत तयार आहे मोदी आणि देवा डबल इंजिन सरकारच्या वेगवान निर्णयाने मुंबईकरांचा प्रवास होणार आहे यातील पहिला टप्पा पूर्णांक असून साडेसहा मिनिटांनी मेट्रो ट्रेनची सुविधा असेल या मेट्रो प्रवासासाठी प्रवाशांना फक्त दहा ते पन्नास रुपये मोजावे लागणार आहे यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय याचा पावसावर कसलाही परिणाम होणार नाही मेट्रो वन आणि मेट्रो कनेक्टिव्हिटी कनेक्टिव्हिटीमुळे प्रवाशांचा प्रवास सुकर होणार आहे माहितीच्या काळात मुंबई घडत आहे सुपरफास्ट